सातत्याने भाऊंची आठवण होते. मी जेव्हा स्टेजवरती चढून या ठिकाणी आलो, जेव्हा मी सागर माझ्यासाठी जमलेला पाहिला, तेव्हा माझ्या एक गोष्ट लक्षात आली की माझ्या विठ्ठलाने किती पुण्य कमवून ठेवले माझ्यासाठी. लोक आपल्या पोराबाळांसाठी प्रॉपर्टी सोडतात, संपत्ती सोडतात, पैसा सोडतात. माझ्या विठ्ठलाने माझ्यासाठी ही सोन्यासारखी लंका या ठिकाणी या जनमानसांच्या रूपात या ठिकाणी सोडलेली आहे. माझं जे विजन आहे, माझं जे ध्येय आहे, त्याच्याबद्दल मी सातत्याने आजपर्यंत बोलत आलेलो आहे. तुम्ही माझे यूट्यूबवरती व्हिडिओज बघा, तुम्ही माझी गुगलवरती रिसर्च करा. जेव्हा आपण एखाद्या वेळी मेडिकलमध्ये आजारी असताना when we go to some medical store and we <clears throat> buy some sort of supplements, त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस चाचपळून त्या ठिकाणी एक्सपायरी डेट चेक करता, तर मला तुम्हा सर्वांना एकच विनंती आहे, माझ्या ज्या माता भगिनी या ठिकाणी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.